नाशिकहून श्रद्धा विषय म्हणून पेशंट आमच्याकडे ट्रीटमेंटसाठी काही दिवसापूर्वी आलेल्या होत्या आणि नेकमध्ये त्यांना प्रॉब्लेम होता. एक छोटासा ॲक्सिडेंट पण त्यांचा झालेला होता, स्कूटीवरून ते पडलेल्या होत्या, बरोबर ना?
बरोबर.
आणि त्यांना काही काही दिवसापासून सर्वायकल एरियामध्ये, नेक एरियामध्ये खूप दिवसापासून प्रॉब्लेम पण होता. तर मध्यंतरीच्या काळामध्ये त्यांना खूपच वेदना व्हायला लागल्या, मान पण पकडणं असह्य आणि उठणं बसणं पण असह्य झालं होतं. काही दिवस त्यांनी स्वतःला ॲडमिट पण करून घेतलं होतं, बरोबर आहे?
बरोबर.
पण जेव्हा ते सह्याद्री आरोग्यवर्धनमध्ये त्यांना इथे पत्ता लागला आणि ते इथे पोहोचले, तर आज तिसरी सेटिंग आहे मला वाटतं ना, आज तिसरी सेटिंग आहे.
तिसरी.
तर तिसरी सेटिंगची जी जर्नी आहे, हे जे हा जो कालखंड गेलेला आहे मध्ये, आज तिसऱ्या सेटिंगपर्यंत त्यांना काय फायदा झाला हे आपण मॅडमलाच विचारू. त्या मेडिकल फील्डमध्ये सुद्धा काम करतात, त्या पंचकर्म थेरपिस्ट सुद्धा आहेत. तर ह्या फील्डमध्ये असताना सुद्धा एखाद्या आजाराला आपण सामोरे जातो आणि सर्वायकल एरियामध्ये त्रास होणे ही इतकी सोपी गोष्ट सुद्धा नाही आहे. ते फेस करताना किती यातना होतात, किती त्रास होतो, आपलं दैनंदिन जीवन जगताना माणसाला किती त्रास होतो हे त्यांनी सहन केलेलं आहे. आणि आजची स्थिती काय आहे हे आपण त्यांना त्यांच्या शब्दामध्ये विचारू. आणि ही जेव्हा तुम्ही आजारी पडला तेव्हापासून ते आत्तापर्यंतची जी जर्नी आहे ती तुम्ही सगळी सविस्तर आमच्या व्ह्युअर्सला, व्हिडिओ बघणाऱ्यांना सा सांगावी अशी मला अशी मी तुम्हाला विनंती करतो.
नमस्कार, मी श्रद्धा विसे, राहणार नाशिक. माझा आठ वर्षापूर्वी ॲक्सिडेंट झालेला. मी स्वतःच एक पंचकर्म थेरपिस्ट आहे. मी लोकांचे चांगले चांगले आजार बंद आजार बरे करते आणि त्यांचं वजन कमी करण्याची स्वतः गॅरंटी घेते. पण गेल्या वर्षभरात मी स्वतः इतकी आजारी झा होती की मला पेशंट घेणंही शक्य झालं नाही. पण आता मला माझा खूप दुखणं झाल्यानंतर एम आर आय काढला जेव्हा, तेव्हा काही डॉक्टरांनी इतकं घाबरवून दिलं की ऑपरेशन लगेचच करावं लागेल, नाहीतर तुम्हाला अर्धांगवायू होऊ शकतो कधी कुठल्याही अवस्थेत तुम्ही म्हणजे इथून दवाखान्यातूनही बाहेर गेल्यानंतर तुम्हाला कधी कोणत्याही क्षणाला पॅरालिसिसचा अटॅक येऊ शकतो, इथपर्यंत मला घाबरवून दिलेलं होतं. पण आमच्या नातेवाईकांमध्ये मला कळलं की सह्याद्री आरोग्यवर्धन इथे येऊन बघा तुम्ही एक चक्कर. आता मी ह्या फील्डमध्ये असताना सुद्धा मला काही आयडिया नव्हती याच्या आधी, पण मी जेव्हा स्वतः आली, एक सेटिंग घेतली, पहिल्याच सेटिंगमध्ये मला पुष्कळसा फरक जाणवला. आणि आता पंधरा दिवसात माझ्या दोन सेटिंग झाल्यात, आजची तिसरी सेटिंग आहे. पण आज मी स्वतः गाडी चालवून पुन्हा तीच गाडी चालवून मी नाशिकहून भगूरपर्यंत येण्याची हिंमत केली आहे.
परत स्कूटी घेऊन आले.
नक्कीच मला खूप फरक पडलेला आहे, जवळजवळ सत्तर पंच्याहत्तर टक्के म्हणण्यात काही हरकत नाही आहे. खूप चांगला रिझल्ट आलाय मला.
पण स्थिती काय होती जेव्हा तुम्ही फर्स्ट सेटिंगला माझ्याकडे आले त्या दिवसाची स्थिती काय होती?
खूप अवघड, म्हणजे मी येऊन अक्षरशः इथे ह्या चेअरवरच होती, मी बसू नव्हते शकत, अशी इथं झोपलेली होती टेबलवर येऊन, बाहेर पण सोफ्यावरती झोपून घेतलेलं होतं मी. पण आज म्हणजे बोलता सुद्धा येत नव्हतं मला जोरात,
ते कंटिन्यू रडत होत्या, बोलता येत नव्हतं आणि त्यांना बसता सुद्धा येत नव्हतं, मान अशी व्यवस्थित स्वतः पकडता पकडून त्यांना तोल सांभाळत नव्हता.
सारखे असे हाताने पकडून ठेवलेली मान. आज मी व्यवस्थित नक्कीच
ही त्यांची भयंकर स्थिती होती. आम्ही स्वतः युवराजनी आम्ही ती स्थिती त्यांची बघितली. त्यांचे वडील सोबत आहे, आई होत्या त्या दिवशी सोबत. <laughs> आई तर आई पण होते ना पेशंट?
म्हणजे मी झोपून, हो, गाडीत झोपूनच आलेली होती मी पूर्ण दोन सेटिंगला झोपून आलेली आणि झोपून गेलेली.
हा, तर <laughs>
पण आज मी हसून सांगू शकते की नाही, खूप मला चांगला रिझल्ट आहे आणि सर्व मी माझं काम आता करू शकते.
इथली इथली थेरपी कशी वाटली मग तुम्हाला?
क्या बात आहे.
तुम्ही काय सांगता?
खूप खूप चांगली, खूप चांगली. म्हणजे माझी मान व्यवस्थित झाली आहे, मी चांगलं बोलू शकते, हसू शकते. नाही तर मला साधं बोलता सुद्धा येत नव्हतं, इच्छा सुद्धा होती.
बघा, जेव्हा एखाद्या पेशंटचं बोलणं सुद्धा बंद होतं तेव्हा त्रास किती असेल याच्यावरून अंदाज करा. सतत पेशंट रडतंय, बसता येत नाहीये, झोपता येत नाहीये, मान टेकवल्याशिवाय पर्याय नाहीये, मान टेकवली तरी पेन होतंय, ही स्थिती त्यांची होती. गंभीर स्थितीमध्ये आम्ही पेशंट हे बघितलेलं आहे.
ऑपरेशनची कंडिशन असताना सुद्धा मी इथे येऊन बरी झालेली आहे आज पंधरा दिवसातच ती.
तर सह्याद्री आरोग्यवर्धनमध्ये असे पेशंट येतात, असे ठीक ठीक झालेले पेशंट आम्ही बघितलेले आहे. गेली मला आनंद होतो सांगताना की बारा वर्षाची जर्नी आता झालेली आहे. दोन हजार सव्वीस मध्ये तब्बल आता बारा वर्ष सह्याद्री आरोग्यवर्धनच्या सेवेस पूर्ण होत आहेत. तर असे पेशंट आमच्याकडे खूप आलेले आहे, खूप त्यांना बरं होताना आम्ही बघितलेलं आहे. आणि जे पेशंट विश्वास ठेवून आपल्या नातेवाईकांना जिथं पाठवतात ना, त्यांना सुद्धा मी शतश धन्यवाद देऊ इच्छितो की त्यांनी आमच्यावरती विश्वास टाकला आणि असे पेशंट इथं पाठवले आणि ते बरे सुद्धा झाले. नमस्कार.
Thank you.